चला बघूया मग.
ए थांब थांब थांब, मला गाडी घ्यायची आज.
काय तुला घ्यायची का?
हा थांब थांब.
गाडी येते ना तुला?
जय बजरंग बली, जय बजरंग बली.
चला, तुला खरं गाडी येते ना भाऊ? अजून म्हणून विचारत तुम्ही काय रे? ए, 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 काय?
चावी कुठे?
अरे ते बटन दाब त्याच्यावरचं ते.
हे का?
हा, आता काय आलं?
आणि लावायची कुठं?
अरे देवा, इथून सुरुवात आहे का आता? ते साईडला बघ स्टेरिंगच्या.
हा हा. रिक्षाला ते इथं असती र.
काय रिक्षा? अरे याला गाडी येते का नेमकी?
रिक्षा नाही भाऊ, ही गाडी आहे. तू काय म्हणतो रिक्षा चालवलाय काय?
काय रिक्षा? अरे 17-18 घेरच्या गाड्या चालवल्यात मी. रिक्षा काय घेऊन बसलाय? हे रिक्षा असं दोन चाकावर चालवतोय मी, ते पण 100च्या स्पीडनी.
बाबो.
हो, 17-18 गिरच्या गाड्या अशा कोणत्या गाड्या चालवल्या नेमकी तू?
मग
हा, रिक्षाचं स्टॉप स्पीड किती आहे रे?
हे तुम्ही बस रे शांत. मी काय हलका ड्रायव्हर आहे का काय? दोन चाकावर रिक्षा चालवलाय मी.
आता काय झालं बाबा? आता काय राहिलं तुझं?
याचे घेर कुठे आहे रे?
काय?
घेर घेर.
थांब थांब थांब, उतर खाली, उतर तू खाली उतर.
हे यार थांब, मला चालते चालते ना.
अरे नाही, खाली उतर. नाही, नाही.
थांब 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 थांब.
आलाय काय मी रिक्षाचा ड्रायव्हर आणि गाडी चालवायची म्हणतोय. रिक्षा चालवून आलाय तिकडून. बस गाडीच्या साईडला भामटे आणि बसलाय आता.